नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण संकष्ट चतुर्थीला दुर्वांचे कोणते उपाय आहेत जे आर्थिक अडचणींवर नक्की प्रभावी ठरतील याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम पाहूया गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत. तर गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. या संदर्भात एक कथा सांगितली जाते. अनलासूर नावाचा एक राक्षस होता. या दैत्याच्या कोपामुळे स्वर्ग आणि धर्तीवर त्राही त्राही माजली होती. अनलासुराचा अत्याचार दिवसेंदिवस वाढत होता. सर्व देव हैराण झाले होते. अखेर ते गणपतीला शरण गेले. अनलासुराचा आतंकाचा नाश करण्याची विनंती केली. गणरायाने संपूर्ण जगाचे रक्षण करण्यासाठी अनलासूर राक्षसाला गिळले. यामुळे गणपतीच्या पोटात जळजळ होऊ लागली. देव, ऋषी, मुनी या सर्वांना त्यांना जमतील ते उपचार सुरू केले. कुठून तरी गणपतीच्या अंगाचा दाह शांत व्हावा आणि त्याला थंड वाटावे म्हणून अनेक औषधी वनस्पतींचा उपयोग करणे सुरू झाले. वरुणाने थंडगार पाण्याची वृष्टी त्याच्या अंगावर केली. नीलकंठ शंकराने आपल्या गळ्यातील नाग काढून त्याच्या गळ्यात घातला, पण काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वाची जुडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाहच कमी झाला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या. तर मंडळी, अशा या दुर्वाचा उपाय जाणून घेण्याआधी दुर्वा वाहण्याबद्दल थोडेसे आपण पाहूया. गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळशीदल, शंकराला बिल्वपत्राचा अभिषेक कशासाठी? तर त्या निमित्ताने पूजेत आपले लक्ष केंद्रित व्हावे आणि मन स्थिर व्हावे. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही, तर गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून एकाग्र चित्ताने करायचे आहे. मन एकदा का शांत आणि एकाग्र झाले की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि चमत्कारही आपोआप घडतात. यासाठीच हे पुढील उपाय आपण पाहूया. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याच्या पद्धती. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसा नसेल तर गणेश चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर 5 दुर्वांमध्ये दोऱ्याला 11 गाठी घालून तो दुर्वांचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असे केल्याने आर्थिक संकटातून लवकरात लवकर सुटका होते असे मानले जाते. नंतर आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेले गंध कपाळाला लावावे. असे केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते असे मानले जाते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसेच दुर्वा खाऊ घालावे. असे केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते असे मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला 21 दुर्वाचे त्रिदल अर्पण करावे. त्याबरोबरच अथर्व शीर्षाची 21 आवर्तने म्हणावीत किंवा श्रवण करावीत. त्यामुळे देखील गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते असे सुद्धा मानले जाते. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही. उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धन आपल्याला प्राप्त होऊ शकते असे मानले जाते. बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात 11 दुर्वांच्या जुडी अर्पण केल्याने बुध ग्रहाचा दोष दूर होऊ शकतो आणि गणपतीची बाप्पाची कृपा आपल्यावर होऊ शकते असे मानले जाते. तर मंडळी, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्याला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.